आरक्षणापासून वंचित राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी इंडिया आघाडी केंद्रात सत्तेवर आल्यास आरक्षणाची मर्यादा त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवणार आहे, अशी माहिती विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. या लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसला अडतीस जागा मिळतील असा दावा वडेट्टीवार यांनी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचार समारोपाला उपस्थित राहण्यासाठी नामदार विजय वडेट्टीवार आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इंडिया आघाडी सत्तेवर आल्यास आरक्षण मर्यादा त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवली जाईल आणि आरक्षणापासून वंचित असलेल्या सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असं वडेट्टीवार म्हणाले.
भरातली मागणी आहे की ओबीसींची मागणी आहे, मुस्लिम आपल्या मराठा समाजाची मागणी आहे, धनगर समाजाची मागणी आहे. अनेक त्यांना धनगर समाजांना ट्रायबलमधून पाहिजे आहे, मराठा समाजांना ओबीसीमधून पाहिजे. ही मर्यादा वाढवल्याशिवाय त्यांना न्याय देता येणार नाही आणि ते वाढवण्याचं काम नक्की होईल, कायद्याला धरून होईल, त्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही.
या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडी स्पष्ट बहुमत मिळवून सत्तेवर येईल असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर राज्यात महाविकास आघाडीला अडतीस जागांवर विजय मिळेल असं भाकीत त्यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फसव्या कारभाराला जनता कंटाळली असल्यानं देशात सत्तांतर घडेल असा त्यांचा दावा आहे. दरम्यान वडेट्टीवार यांनी आज आणखी एक खळबळजनक विधान केलं. राज्यातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शमशुद्दीन मुश्रीफ हे मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्या मृत्यूबद्दल वारंवार संशय व्यक्त करतात. करकरे यांच्या शरीरात घुसलेली गोळी दहशतवाद्यांची नव्हती तर आर एस एस समर्थक एका पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतील होती. ही माहिती न्यायालयापासून लपवणारे खरे देशद्रोही ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आहेत आणि त्यांनाच भाजपनं उमेदवारी दिली आहे, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली. संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणीही विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
एस एम मुश्रीफांनी जे पुस्तक लिहिलं आहे, कदाचित वाचन तुमच्या आलं की नाही मला माहीत नाही, त्या पुस्तकाचा दाखला घेऊन मी म्हटलं, हे मी म्हटलेलं नाही. आणि विलासराव देशमुख साहेब असताना म्हणाले की कसाबाला फाशी झाली म्हणजे काही श्रेय घेण्याची गरज नाही. हे तर तालुका लेवलचा वकीलही गेला असता जो बेलआउट करतो तो वकील, कारण कसाब हा अतिरेकी होता, त्याला फाशी होणंच होतं. त्यामुळं काय डिंग मारून घ्यायचं आणि स्वतःचा बडजावपणा दाखवायचा, हे मी म्हणालो नाही, विलासराव देशमुख साहेब म्हणाले त्यावेळेस. म्हणजे त्याची पातळी काय आहे ते ओळखली होती. मला अधिक बोलायचं नाही, बोलतील तर मग त्याच्या पुढचं बोलेल, त्याची सगळी माहिती आहे. पण एकच सांगतो, मी जे बोललो ते एस एम मुश्रीफांच्या पुस्तकाचा दाखला घेऊन बोललेला.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज तीन ते पाच लाखाच्या मताधिक्यानं विजयी होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणखी चाळीस दिवस Kolhapur आत मुक्कामाला राहिले तरी सुद्धा या निकालात बदल होणार नाही असा दावा वडेट्टीवार यांनी केला. तर राज ठाकरे यांना आता भाजप उमेदवारांचा प्रचार करावा लागतोय हे मनसेचं दुर्दैव आहे असा टोलाही त्यांनी लगावला.